जय आदिशक्ती. मी राधा दत्तात्रय जंगले, जीवनातील सत्य या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व बंधू आणि भगिनींचं सहर्ष स्वागत करत आहे. बघा, आजचा विषय जेवढा महत्त्वपूर्ण आहे तशीच चर्चाही महत्त्वपूर्ण होणार आहे. आणि ज्या पद्धतीने या यूट्यूब चॅनलचं नावच जीवनातील सत्य आहे, त्याच पद्धतीने सत्य घटनाच मी तुमच्या पुढं घेऊन येणार आहे किंवा सत्यावर आधारित म्हणजे जे खरं आहे ते तुमच्यासमोर सांगितलं जाणार आहे. तर विषय असा आहे की आपण जेव्हा संचार अवस्थेत असतो किंवा आपल्याला जेव्हा वारं येतं त्यानंतर आपण पहिल्यांदा धाव घेतो तर ते गुरु करण्यासाठी, ठीक आहे. तर मग संचार आल्यानंतर किंवा वारा आल्यानंतर आणि गेनमाळ झाल्यानंतर आपली शक्ती खूप कमी दिवसामध्ये लयाला जाते किंवा आपल्याला पहिल्यासारखा संचार येत नाही किंवा काही समजतही नाही. बहुतांशी हा प्रश्न खूप जास्त, म्हणजे मी टक्केवारी नाही सांगत पण बऱ्याच जणांना पडलेला आहे. तर त्याचा आज आपण निरसन करूया, माहिती मिळवूया. बघा काय होतं, जेव्हा एखाद्या व्यक्तीला वारं येतं, संचार येतं किंवा मग काही व्हायब्रेशन यायला चालू होऊन जातात. मग आता हा वेगळा म्हणजे इतरांपेक्षा थोडा वेगळाच विषय आहे. जनसामान्यापेक्षा आपण कुणीतरी वेगळे आहोत, आपल्याला काहीतरी वेगळं होतंय, तर ह्याच्यासाठी आपण तपासणी करून घ्यायला हवी. म्हणजे थोडक्यात एखादा आजार जाणवायला लागला की आपण लगेच दवाखान्यात धाव डॉक्टरांकडे धाव घेतो. त्याच पद्धतीने संचार आला म्हणजे त्याचे त्याचा निदान करणारे कोण, तर गुरुवर्य महाराज, बाबा, बुवा, ताई, माई, अक्का, ठीक आहे. तर मग आपण ह्यांचा शोधाशोध घेतो आणि एखाद्या ठिकाणी थांबतो किंवा योग्य ठिकाणी थांबतो. काय असतील त्यांच्या परीक्षा किंवा वारं मोकळं करणे किंवा काय विधी असतील त्या सर्व व्यवस्थित करून घेऊन आपण मग ज्ञानमाळ म्हणा, दीक्षा म्हणा घेऊन एक फुल स्टॉप घेतो. आणि चूक इथंच होते आपली, ठीक आहे. चूक ती कशी, बघा आपल्याला काय वाटतंय की काय असतील विधिवत आपण गोष्टी केल्या, वारं मोकळं केले, काय असेल जगदंबेचा संचार असेल, एखाद्या देवाचा असेल, एखाद्या आणखी कुठल्या देवीचा असेल, त्यांच्या ज्या त्या पद्धतीने आहेत त्या विधी वगैरे सगळे मानपान सगळे झाले, ज्ञानमाळ झाली, दीक्षा झाली, म्हणजे आपण मोकळे झालो, आता आपला कशाशी काहीच संबंध राहिला नाही. ही एक मूर्ख समजूत आहे आपली, मी असं म्हणेल. कारण तुम्ही पूर्ण रिलॅक्स होऊन जाता दीक्षा घेतल्यानंतर किंवा ज्ञानमाळ केल्यानंतर. का बरं तुम्ही म्हणाल ताई असं का म्हणताय, आम्हाला चुकीचं का ठरवताय? तर पहा, जेव्हा आपली ज्ञानमाळ होते आणि दीक्षा होते तेव्हा आपलं काम संपलेलं नसतं. ठीक आहे. संचार येणं, वारं येणं म्हणजे यदा कदाचित तुमच्या भक्तीवर परमेश्वराने प्रसन्न होऊन एक अंश स्वरूपामध्ये शक्ती तुमच्याकडे पाठवलेली आहे. ह्या अध्यात्मामध्ये तुम्ही थोडक्यात तुमच्यासाठी काही दरवाजे उघडलेले आहेत या भक्ती मार्गामध्ये परमेश्वराने. मग आता ते दरवाजे उघडलेले आहेत, तो प्रकाशच दिसतोय फक्त, तुम्ही त्याच्याकडे निघताय, पण मग तिथपर्यंत जाण्यासाठी जो मधला दुवा असतो ते म्हणजे आपले गुरु. आणि तुम्ही ते निवडताही, ज्ञानमाळाही होते. ह्याच्यासाठी जो दो जो पक्का धागा असतो ना त्या प्रकाशामध्ये चालत जाण्याचा, तो म्हणजे आपला मंत्र. ठीक आहे, तो आपण धरून जा जायचंच विसरतो, फक्त गुरूंचा हात धरतो, ज्ञानमाळ होते आणि त्या प्रकाशाकडं आपल्याला वाटतंय आता आपलं काम झालंय, आपण आता आपोआपच पोहोचू, गुरु आपल्याला घेऊन जातील. ठीक आहे. गुरूंचं सर्वात मोठं कार्य असतं ते म्हणजे ते आपल्याला मंत्र देतात. आणि ज्या दिवशी आपली दीक्षा होते, ज्ञानमाळ होते, मात्र त्या दिवशी खरा प्रवास चालू होऊन जातो आपला. ठीक आहे. तो कसा की ती जी दोरी असते त्या मंत्राची, ती धरून आपण त्या प्रकाशापर्यंत पोहोचायची असते, ना की गुरूंनी आपल्याला दारात आणून सोडले आणि तिथंच आपण संपला विषय, आता प्रकाश दिसतोय, आपलं काम झालेलं आहे, असं अजिबात नसतं. तुम्हाला त्या प्रकाशापर्यंत पोहोचायचे त्या दोरीच्या माध्यमातून, म्हणजेच काय तर गुरुमंत्राच्या माध्यमातून. ज्या दिवशी गुरुमंत्र मिळतो तुम्हाला, खऱ्या अर्थाने बाबांच्या सांगण्यावरून तुम्ही ॲडमिशन घेताय पहिलीच्या वर्गामध्ये. आणि मग मला सांगा, जर तुम्ही पहिलीच्या वर्गात ॲडमिशन घेताय तर मग तुम्हाला अजून खूप परीक्षा द्यायच्यात. दहा वर्ग पास होऊन मग बोर्ड दहावीचा, त्याच्यानंतर बारावीचा बोर्ड आणि त्याच्यानंतर तुमच्या पदव्या, म्हणजे तुम्हाला किती घासायचंय. आणि इथं काय होतंय, आज ज्ञानमाळ झाली म्हणजे उद्या तुम्ही गुरु झाले. चुकीचं आहे का नाही? आपण चुकतोय. तर मग काय राहतं माहिती का, आपल्या शक्त्या का लयाला जाताय, किंवा आपल्याला असं का होतं की आधी आपला संचार जास्त चांगला यायचा आहे, ज्ञानमाळ झाली, दीक्षा झाली, पण आपल्या शक्त्या लयाला गेल्या, किंवा आपल्याला आता काही समजत नाही, पहिल्यासारखे वाराचे व्हायब्रेशन येत नाहीत. गुरु एक प्रोसेस करतात, ठीक आहे, आपली वारी मोकळी करतात, आपल्याला दीक्षा देतात, म्हणजे आपली वारी शांत करतात आणि आपल्याला एक स्टेजवर नेऊन स्टेबल करतात, थांबवतात आपल्याला की आता तू शांत आणि स्थिर झालेला आहे आणि मंत्र राजा म्हणून तुम्हाला तुमचा बीज मंत्र प्राप्त होऊन जातो, जो गुरुमुखातनं येतो, त्यांच्या भक्तीतनं येतो, त्यांनी त्याच्यावर काम केलेलं असतं, बाबांच्या सांगण्याने त्यांनी तो मंत्र चमकवलेला असतो. आणि आता वेळ असते तुम्ही चमकवण्याचा. ठीक आहे, मंत्र घेतला, ज्ञानमाळ झाली म्हणजे तुमचं काम संपलेलं नाही, तुमचं काम सुरू झालं. तर करायचंय काय, खऱ्या मुद्द्याकडे आपण येऊया.
करायचं आहे असं की जेव्हा तुमची दीक्षा होऊन जाते, ज्ञानमाळ होऊन जाते, त्यानंतर खरी कसोटी चालू होऊन जाते की जो तुमचा गुरुमंत्र मिळालेला असतो. मला सांगा, कोणी कोणी गुरुमंत्राचा जाप करता? कुणीच नाही, कुणीच करत नाही. गुरुमंत्राचा जाप हा श्वास ह्या देहामध्ये असेपर्यंत किंवा हा देह जोपर्यंत जिवंत आहे, म्हणजे आपला श्वासात श्वास असेपर्यंत, अगदी शेवटच्या क्षणापर्यंत आपल्याला गुरुमंत्राचा जाप करायचा असतो. तुम्ही किती काय कितपर्यंत हे विचारण्याआधीच मी तुम्हाला उत्तर देते की शेवटच्या श्वासापर्यंत आपण ह्या गुरुमंत्राचा जाप करायचा असतो. आणि तो मंत्र पॉलिश तर करून आलेला आहे, पण चकाकी देण्याचं काम तुम्ही करायचं आहे. आणि त्याला जशी चकाकी मिळेल नक्कीच तुमच्या जीवनालाही तशीच चकाकी मिळते आणि तुमचा मंत्रही आणि तुम्हीही सिद्धीच्या मार्गाने पुढे निघता. म्हणजे शक्त्या अजून बलाढ्य होत चालतात, अजून गोष्टी प्राप्त होत चालतात. ठीक आहे. आणि हे सगळं करत असताना गुरूंशी, त्या मंत्राशी, स्वतःशी, आपल्या वागणुकीशी, सगळ्याशी प्रामाणिक वागायचं आहे. एक चांगली व्यक्ती म्हणून अहिंसा, पाप, अत्याचार, प्रामाणिकपणा, पवित्र ह्या सगळ्या गोष्टींची, म्हणजे जेवढ्या शब्द आपल्या होत आहेत दीक्षेच्या वेळेस, ज्ञानमाळीच्या वेळेस, त्यांचं अगदी काटेकोरपणे पालन होणं गरजेचं आहे. तुमच्या नियमानुसार नाही तर गुरूंच्या नियमानुसार, कळते. आणि एवढं सगळं जर तुम्ही केलेलं असेल तरच तुमचं वारं किंवा तुम्हाला ज्या शक्त्या प्राप्त झालेल्या आहेत, जे व्हायब्रेशन मिळाले आहेत, त्याच्यात काहीही फरक होणार नाही. आज तुम्ही एका ठिकाणी ज्ञानमाळ घेताय, लगेच महिना दोन महिन्यात म्हणताय की त्या गुरुने मला काहीच दिलेलं नाही. ठीक आहे, गुरूंचं सोडा, तुम्ही काय केलं त्यासाठी? येतो का नाही विषय आपल्यावरती? तर मग आपण काय करतो हे महत्त्वाचं. मी तर सांगेल अक्षरशः जे कोणते तुमचे गुरु आणि सद्गुरू असतील त्यांनी तुम्हाला साधा भ्र जरी दिला असेल, म्हणजे बाराखडीतील एक अक्षर जर दिलं असेल तर ती तुमची गुरुकृपा समजा किंवा तुमच्या गुरुंनी तुमच्यावर केलेला आशीर्वाद समजा, त्यांनी तो दिलाय. तुम्ही काय करताय? तुम्ही तो सिद्ध करायचा आहे. परमेश्वर इतका दयावान आहे, तुमचा तो भ्रही सिद्ध होईल. पण कधी? तुमची निष्ठा आहे का तुमच्या गुरुवरती? तुमची सेवा आहे का? श्रद्धा आहे का? प्रत्येक वेळेस गुरूंना दोष नाही देत देत राहायचं. ते काय बाजारचा भाजीपाला नाही, आज हे घर, उद्या ते घर, परवा ते दार, सतरा गुरु करत फिरू नका. अशी खूप लोकांची सवय आहे. आज एका ठिकाणी, उद्या दुसऱ्या ठिकाणी आणि परवा तिसऱ्या ठिकाणी, सतरा ठिकाणी जाऊन आल्यावर तुम्ही तुमच्या शक्त्या प्रसाद म्हणून वाटताय, कळतंय?
चुकीचा आपण आहोत, गुरुवर्यांना दोष द्यायचा नाही. एखाद्या विषयी झाली असेल एखाद्या ठिकाणी चूक, सर्वांबरोबर नाही होत. तुम्ही प्रत्येक गोष्ट करत असताना जाच पडताळूनच करायची आहे, तुमची कुठं फसवणूक होऊ नये. ठीक आहे, इथं योग्य ठिकाण आहे का, तुम्ही स्वतः समर्पित आहात का, काही गोष्टींची जाच पडताळणी करूनच गोष्टी करायच्या आहेत. आणि सातत्याने मंत्र साधना, जप, ठीक आहे, आणि भक्ती, अध्यात्माच्या मार्गावर निघाल्यानंतर हा काय बाजारचा भाजीपाला नाही. आज केलं उद्या नाही, परवा होईल असं चालत नाही. रोज जेवतो की नाही, रोज श्वास घेतो की नाही, रोज झोपतो की नाही, रोज सगळ्या गोष्टी लागतात ना. मग हे पण रोज लागेल. रोज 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 केल्याने तुमची प्रगती ही निश्चित होईल आणि तुमच्या कोणतीच गोष्ट तुमच्यापासून जाणार नाही, उलट तिचा प्लस पॉईंट होईल, वाढेल. ठीक आहे, तर होणाऱ्या आपल्या हातून चुका टाळा. एकदाच शक्यतो एकदाच ज्ञानमाळ करा, एकदाच दीक्षा घ्या, एकच गुरु करा, एका तत्वाशी निष्ठ राहा आणि श्रद्धा, भक्ती आणि विश्वास ठेवा. ठीक आहे, आता हा विषय पूर्णपणे चर्चा ही पूर्णपणे वेगळी होती. आता कुणाकुणाचे वेगवेगळे गुरुवर्यांविषयी अनुभव असतील तर ते ज्याच्या त्याच्यापाशी, म्हणजे कदाचित वाईट अनुभव असतील तर असू शकतात किंवा नसूही शकतात, पण आपण काय करतो हे पण महत्त्वाचे. एक एक लक्षात ठेवा, म्हण आहे पूर्वीची, ज्या वेळेस आपण दुसऱ्याकडे एक बोट उचलतो त्यावेळेस ही चारही बोटं आपल्याकडे असतात. तू काय करतोस असा विषय येतोच ना, मग आपण काय करतो, त्याच्यामुळे आपणच करायचं आहे. आणि आपलं हित आपल्यापेक्षा जास्त कोणीच जाणू शकत नाही, त्याच्यामुळं तुम्ही घासायचं आहे स्वतःला. आणि त्यानंतर वर्ग पास पास होत, बोर्ड पास होत तुम्ही तुमच्या पदवीवरती नक्कीच जाल आणि योग्य त्यावेळी योग्य त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर तुम्हाला तुमच्यावरही आणि तुमच्या गुरुवरतीही अभिमान वाटेल. तर काम तुम्ही स्वतःवर करायचं आहे, स्वतःला चकाकी द्यायची आहे. आपण कुठंतरी चुकतो, आपण कमी पडतो ही भावना ठेवा, म्हणजे गोष्टी होणार नाहीत, घडतील. सांगितलेला प्रत्येक शब्द पहिल्यापासून पाळला तर कधीच कोणताच धागा सुटत नाही. ठीक आहे, तर माझ्या मते कधी म्हणजे ह्या मार्गात तरी कधी कुणी कुणाशी घातपात करणार नाही. मंत्र मंत्र असतात आणि ते परमेश्वरापर्यंत नक्कीच नेतात. आपण फक्त शंभर टक्के द्यायचं आहे, बाकी त्या भगवंताची इच्छा. चला बघा, व्हिडिओ आवडला असला सर्वांनी लाईक करायचा आहे, सबस्क्राईब करायचा आहे आणि शेअर करायचा आहे. बंधू आणि भगिनींनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. माझ्या ज्ञानाला अवगत अशी मी माहिती देत आहे. मला जे चुकीचं वाटतं ते मी तुमच्यासमोर मांडत आहे. तुमच्या चुकीच्या कल्पना किंवा चुकीच्या विचारातनं मला तुम्हाला बाहेर काढायचं आहे. जर तुम्ही यातनं बाहेर निघालात तरच डोळ्यांवरची झापड निघेल. तुमच्या जीवनात काय सत्य आहे याच्याशीच मी तुम्हाला परिचय करून देणार आहे आणि उदंड आयुष्य मी तुम्हाला याच गोष्टी सत्याशी आधारित गोष्टीच सांगत राहणार आहे. चुकीच्या ज्ञानाची माहिती मी तुम्हाला देणार नाही. माझ्या ज्ञानाला जेवढं अवगत आहे तेवढंच मी तुम्हाला सांगत चालेल. जर काही आध्यात्मिक अडचणी, प्रश्न, शंका असतील तर मला कमेंट करा व डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे तर फोन करत चला आणि व्हिडिओ शेअर करण्याची दैवी सेवा करा. जय आदिशक्ती. आदेश.